मॅट जवळ या पैलवान.
शिंदे ना?
संदीप धोत्रे लाल काशोम मॅट जवळ या. गोरख गव्हाणे अन्नापूर निळा काशोम मॅट जवळ यायचंय. अजित पवार अन्नापूर लाल काशोम तयार, महेश पवार शिरूर निळा काशोम तयार.
ए ए रामदास, त्या खुर्च्या एक आहेत एक घाल, काढून टाक त्या खुर्च्या सगळ्या, काढा खुर्च्या सगळ्या बाहेर, काढा बाहेर सगळ्या खुर्च्या, अजिबात नको त्या खुर्च्या इथे. फक्त त्या याच्यात तिथली एक खुर्ची राहून द्या फक्त.
परत गेला. कैलास शेळके अपोलो टायरचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि उपमहाराष्ट्र केसरी संदीप बारगुजे, उपमहाराष्ट्र केसरी सचिन येलभर हे उपस्थित आहेत. चला
ऐतिहासिक बोलत राहा.
हा ऐका, तोला मोलाची कुस्ती आणि सर्वांनी सहकार्य करायचं, ही आपली स्पर्धा आहे. सुंदर आयोजन मांडवगण फराटा, समस्त ग्रामस्थ मांडवगण फराटा, आदरणीय दादासाहेब गणपतराव फराटे पाटील, विद्यमान संचालक घोडगंगा सहकारी साखर कारखाना, माजी व्हाईस चेअरमन सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार, संचालक घोडगंगा सहकारी साखर कारखाना, अनेकांच्या सहकार्यातून ही मांडवगण फराटामध्ये आणि अखंड शिरूर तालुका एकवटतो. वर्षातून एकदा येणारा हा सोहळा शिरूर केसरी, आणि म्हणून शिरूर केसरीला या स्पर्धेला एक आगळं वेगळं महत्व आहे. आणि एकेरी पाठ वा लक्षावरती लक्ष पाहिजे तर आणि तरच त्याचीच कुस्ती. वेळेनं नियमानं आणि पारदर्शकपणा हे टीव्हीवरती आपल्याला पाहता येतंय. आणि 3-3 मिनिटाच्या 2 राऊंडमध्ये 2 फेऱ्यातच निकाल रिझल्ट मिळतो आणि तरी सुद्धा 3 मिनिटात किती ताकद पणाला लावावी लागते पहा, किती ताकद पणाला लावावी लागते. 6 मिनिटात घामाघूम पैलवान होतात. इतका जबरदस्त. ओ वा रे वा, अशी कर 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 कर, यालाच म्हणतात पैलवान. पडो पाडो हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है. लढो दिलो जान से. ओ भारंदाज, विसलवर लक्ष द्यावं लागतं. पैलवान मायकही चालू राहतो, लक्ष पाहिजे, विसलवरही लक्ष पाहिजे, पंच जे सांगतात. चला पुढचे पैलवान मॅट जवळ येऊन थांबा. संदीप धोत्रे नावरा आहे का संदीप? शाबास. गोरख गव्हाणे अन्नापूर, गोरख काढा काढा, ते वरचं काढून ठेवा. 3-4 मिनिटं लगेच जातात. आणि वॉर्मिंग अप करा, अंगर पाहिजेच. एकच कुस्ती चालू आहे, त्यामुळे बाहेरचा एक पॉइंट रेड झोनच्या बाहेर गेल्यानंतर 2 कुस्त्या असल्यानंतर पॉइंट नाही, परंतु आता एक कुस्तीला पॉइंट आहे. न थांबता कुस्ती करणं, लगेच पंच काहीच कोणी केलं नाही तर पॅसिटिव्ह दिली जाते, म्हणजे ताकीद दिली जाते, नंतर ती अंमलात आणली जाते. 30 सेकंदात गुण घ्या. नकारात्मक कुस्ती करणाऱ्याला पॅसिव्हिटी दिली जाते. दोन्ही जवळ उभे येऊ नयेत, उभे तेव्हा का समोर, बरोबर.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले एक महान मल्ल 62 किलो गटामध्ये ज्यानं या शिरूर तालुक्याची धुरा गेली अनेक वर्ष अगदी 75 ते 80 5 वर्ष सतत ज्यांनी या तालुक्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजवलं ते विक्रमवीर पहलवान देवराम भाऊ दरेकर या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मनापासून मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने सहर्षाचं स्वागत. त्याचबरोबर आपटी गावचे सुपुत्र आणि ज्यांनी 74 किलोला महाराष्ट्र चॅम्पियन किताब मिळवून दिला आणि कैलासवासी सन्माननीय हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्या मार्गदर्शनाखाली गोकुळ वस्ताद तालिमीमध्ये सराव करून या तालुक्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांनी नेलं ते पोपटराव शिवले आपण या कार्यक्रमाला उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्षाचं स्वागत.
वा, परत 30 सेकंदाच्या विश्रांतीनंतर निर्णायक फेरीला प्रारंभ. मुलींचाही गट होणार आहे, म्हणजे ओपन गट, त्याही गटाला बुलेट. आता या वर्षी आगळंच वेगळं आयोजन.
सर तयारी करायला हवा. ओपनचा गट मुलींचा बी तयार करायला हवा.
हा पुकारलेला आहे. अजून 1 2 3 या गटाच्या 7 कुस्त्या बाकी आहेत. त्यानंतर मुलींचा ओपनचा गट जेडेस पवार सर 7 बाकी आहेत. आणि प्रत्येक कुस्ती वा रे वा, पटात हुलकानी देऊन बगलडोप मारून पाठी भरती. 2-2 सम समान, सम समान संधी, 2-2 गुण. यातही नियम आहे, जर समसमान गुण असतील 2-2 तर शेवटी ज्यांना 2 गुण घेतल्यात त्याला विजय दिला जातो. म्हणजे किती नियमात बदल झाला, म्हणून नियमही आपल्या लक्षात आले पाहिजे. त्यामुळं नियमांचंही ज्ञान निर्माण झालं पाहिजे. कुस्ती बदलली, बदलत चालली कुस्ती, त्यामुळं त्या पद्धतीनं शास्त्रशुद्ध तंत्रशुद्ध आणि चांगले दिवस आलेले आहेत. भरघोष इनाम आणि शिरूर तालुका एक नंबर. आज 21वां वर्ष मंडळी, 21 वर्ष सोपं काम आहे का? आता 4 वर्षात रुपये आणि दरवर्षी एका वेगवेगळ्या गावातून म्हणजे अखंड तालुकाची एकजूट एकवटतो. हा कुंभमेळा शिरूर तालुक्याचा भरल्यासारखा भरत असतो. पैलवानांची मांदियाळी आणि सर्व सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कृषी, सहकार सगळे क्षेत्रातली मंडळी येतात इथं. सर्वांचा मानपान सन्मान. कुस्तीगीर संघाचे आदरणीय रामभाऊजी सासवडे, ZS Pawar sir, Kanifnath Gavhane आताच यावर्षी आप्पासाहेब धुमाळ अध्यक्ष म्हणून ज्यांच्यावर निवड आली, कार्याध्यक्ष आपले विठ्ठलदादा पवार आणि वरिष्ठ उपाध्यक्ष दानशूर असं व्यक्तिमत्व दीपक भाऊ वाघचौरे आणि मांडवगण फराडा दादासाहेब गणपतराव फराटे पाटील आणि सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार. वा पहा पंचाचा निर्णय असं आहे. दोन्ही भुजा कंप्लीट तर आणि तर सगळ्यांच्या समोर आहे, त्यामुळं हा खेळ आहे, खचायचं नाही, डगमगायचं नाही. आणि त्यामुळं या पैलवान नम्रता भल्या भल्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्ट्यूम परिधान केलेले पैलवान धनंजय टाळोले कान्हूर विजय. संदीप धोत्रे, गोरख गव्हाणे अन्नापूर, चला तयार आहेत.